शिवप्रेमाने ओतप्रोत भरलेला, शिवभक्तीचा सुगंध दळवळलेला, भगव्या रंगात रंगलेला आजचा शिवसोहळा. आजचे कार्यक्रमाचे माननीय अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, माझे शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक आणि इथे उपस्थित माझे सर्व शिवप्रेमी मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव संजना रवी वाघेला आहे. सर्वजण ज्या मंगलमय दिवसाची पाहत होते आतुरतेने वाट, सूर्याच्या सोनेरी किरणांनी मिटला अंधार, उजाडली शिवप्रेमाची पहाट, उजाडली शिवप्रेमाची पहाट. प्रत्येकाच्या हृदयात निर्माण झाली शिवप्रेमाची लाट. छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करूनही करते मी माझ्या भाषणाला सुरुवात, करते मी माझ्या भाषणाला सुरुवात. आई जिजाऊचे पुत्र, गोर गरीब रयतेचे छत्र, शौर्य पराक्रमाचे महामेरू, सहसाची मूर्ती, कुशल शासक, महान योद्धे, जाणते राजे, परमप्रतापी, महाराष्ट्रातील अस्मितेचे मानबिंदू, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजाधिराज महाराज श्रीमत श्रीमान योगी श्री छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. ज्यांची आज आपण जयंती जयंती साजरी करीत आहोत, कोण होते ते छत्रपती शिवाजी राजे? छ छत्र बनले रयतेचे, त्र त्रस्त शत्रूला केले, प पराक्रमी ते शूरवीर, ती तिमिराजाने चिरले, शी शिस्तप्रिय ते भारी, वा वाणीत मधुरता असलेले, जी जिजाऊचे ते पुत्र, म मराठ्यांचे ते राजे, हा हार कधीही न मानणारे, रा राजे ते साऱ्या महाराष्ट्राचे, ज जनतेचे ते राजे, असे होते आमचे छत्रपती शिवाजी राजे, असे होते आमचे छत्रपती शिवाजी राजे. मित्रांनो, आदिलशाही, निजामशाही सत्ता यांच्या जुलूम अन्यायाने महाराष्ट्रातील जनता त्रस्त होती. अशा वेळी दिनांक एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस मध्ये शिवनेरी किल्ल्यावर एका तेजस्वी ताऱ्याचा जन्म झाला. तो तेजस्वी तारा म्हणजे आपल्या सर्वांचे लाडके दैवत छत्रपती शिवाजी महाराज होय. आई जिजाऊ आई आई जिजाऊ बाल शिवबाला रामकृष्णाच्या गोष्टी सांगत असत. जिजाऊंच्या संस्कारांनी शिवराय घडत होते. पासष्ट किलोची तलवार आगावतो, त्याचं नाव येसाजी. दोन हजार शत्रूंशी एकटा झुंजतो, त्याचं नाव बाजी. हात तुटला तरी शत्रूंशी झुंजत राहतो, त्याचं नाव तानाजी. आणि आठ तासात घोडा दिल्लीवरून पुण्याला घेऊन येतो, त्याचं नाव संताजी. शत्रूच्या छावणीत छावणीत घुसतो, छावणीचा मुकुट तोडून आणतो, त्याचं नाव धनाजी. ठाण्या वाघाच्या समोर जातो, त्याला उभा फाडतो, त्याचं नाव धना सं संभाजी. आणि या सगळ्यांना एकत्र घेतो, स्वराज्याचं तोरण बांधतो बांधतो, त्याचं नाव छत्रपती शिवाजी, त्याचं नाव छत्रपती शिवाजी. शेवटी एवढंच बोलेन की भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा तो राजा होता, भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा तो राजा होता, झुकला नाही कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता, मुघलांचा तो बाप होता. गणपती, गजाशपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टवधान जागृत, अष्टवधान वैशिष्ट्य, न्यायालंकार मंडित, शस्त्रशास्त्र पारंगत, राजनीतिक धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावंतस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज महाराज श्री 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 शिव छत्रपती शिवाजी महाराज की.
शिव छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय शिवराय.
जय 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 भवानी.
जय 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 शिवराय.
ओम नमो पार्वती पते, हर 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 धन्यवाद.
महादेव. महादेव.